तर शेतकरी बांधवांनो, हा जो प्लॉट दिसतोय तो आहे सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीची कांडी लागवड आहे. सोयाबीन केलं होतं इथं पाच फुटाच्या सरी वरंब्यावर जे आहे ते वरंब्यावर टोकन पद्धतीनं किती दोन वन लाईन होत्या ना सोयाबीनच्या, हां, तर ते सोयाबीन कापणी करायच्या आधी जी आहे ते इथं पॉवर टिलर चालवलं होतं आणि वावरी तयार केली होती आपल्या ह्याच्यामध्ये सरीमध्ये, आणि तिथं जे आहे ते माती मोकळी करून जे आहे ते ऊस लागवड केलेली आहे.
हम्म. दोन लाईन, दोन लाईन. हो, सरी मग
बऱ्याचशा शेतकऱ्यांनी म्हणतायत की आमची ऊस लागवड फेल गेलेली आहे, मात्र इथं बघा हे प्रगतिशील शेतकरी आणि महाराष्ट्र शासनाचा शेतीनिष्ठ पुरस्कार प्राप्त शेतकरी नॅचरल शुगरचे संचालक बालाजी तट साहेबांचा हा प्लॉट आहे. तर साहेब, बाकीच्या शेतकऱ्यांच्या तर अशा तक्रारीत, मात्र तुमच्या बाबतीत हे इथं उत्कृष्ट ऊसाची वाढ झालेली आहे, काय कारण आहेत?
आता लागवड तर तुम्ही सांगितलेलीच आहे, तशा पद्धतीनं सतरा सप्टेंबरला लागवड झालेली आहे.
हो हो
त्याच्यानंतर उगवण झाल्यानंतर आपण खत टाकून माती आड केलाय, बरोबर.
हो हो
आता ह्याला दोन डोस झालेत, दोन डोसच दिलेले आहेत.
बरोबर आहे. हो
आता हलकीशी माती लावलेली दिसते बघा तुम्हाला, हे असे वर जर दाखवली तर ही हलकी माती लावलेली आपण, ते जी नांगरी आहे आपल्याकडे त्या नांगरीनं थोडीशी माती काढून थोडं ऊसाकडे जे थोडंसं बळ येण्यासाठी त्या फुटव्याला, हा हा बरोबर,
बरोबर आहे. होय हां हां हो होय हम्म म्हणजे भोद इथपर्यंत होता आधी, बरोबर आहे की नाही? इथपर्यंत भोद होता, तर ही ह्या ह्या जो पोर्शन आहे एवढी माती जी आहे ती आता पलीकडं ऊसाकडं लावलेली आहे आपण.
हा लावलेली पलीकडल्या साईडनं आणि अलीकडल्या साईडनं, दोन्ही साईडनं.
हां हो, दोन्ही साईडनं, बरोबर आहे.
हे साधारणतः एक साठ ते पासष्ट दिवसाला केलेलं आहे त्याच्या, हा ते ऑपरेशन.
हम्म. होय, हे ऑपरेशन जे आहे ते, हां हां
तर आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, बा बाळबांधणीच्या स्टेजमध्ये आलेलं आहे.
बरोबर आहे.
परंतु याच्यात काय झालं, आता आपला ड्रीपवर असल्यामुळं पाटपाणी नाही, ह्याला ड्रीपवर आहे पूर्ण लागण फक्त आपण पाटपाण्यावर केली आणि तेव्हापासून आपण ड्रीपवरती ऊस आहे हा पूर्ण.
होय हो बरोबर आहे, शंभर टक्के ड्रीप. हो
मग काय झालं, हे फक्त ऊसाची सरीच ओली होत गेली, अपेक्षित जेवढं ऊसाला पाण्याची गरज आहे तेवढीच होत गेली.
होय
मग त्याच्यानंतर काय झालं, हे बोध जे आपण सोयाबीनचा ठेवलेला हा कडक झाला.
बरोबर आहे. हा हा बरोबर आहे.
मग आता कडक झाला, आपल्याला बाळबांधणी करायची, तर मग हा भेगाळा, हा भेगा पडला त्याला.
हा पूर्ण कडक होऊन भेगा पडला. हा हा हो
आता त्याच्यात पॉवर टेलर चालणार नाही, मग काय होणार, ढेकळं निघणार.
बरोबर आहे. हो
म्हणून काय केलं, थोडंसं आम्ही स्प्रिंकलर लावून ते एक साधारणतः चार ते पाच तास स्प्रिंकलर चालवून हे म्हणजे साधारणतः इकडे चार सारे आणि इकडे चार लाईन, असं आठ लाईन एका वेळेस चार तासात भिजतात.
हा बरोबर आहे. हो हो होय.
तर हे सगळं ओलं करून घेतलं स्प्रिंकलरनं चार पाच.
हा, आता हे उंच आलेला जो काही ऊस आहे त्याच्यामुळे स्प्रिंकलर चालवायला काय अडचण?
हम्म. नाही काय अडचण, काय अडचण आली नाही.
हो
हो, आता याच्यानंतर वाढल्यानंतर, उंची वाढल्यानंतर ऑटोमॅटिक अडचण येणार, पण पुढे चालवणारच नाही आपण.
हो बरोबर आहे, खरं आहे.
तर हे स्प्रिंकलर चालवून घेऊन काय केलं, हे थोडंसं मऊ करून घेतला.
हम्म हम्म
त्याच्यामुळे हे आमचा एक साधारणतः आठ दहा दिवसाचा कालावधी पुढे आला थोडासा बाळबांधणी करण्यासाठी, म्हणजे जे आणि आपल्या आपल्याला अपेक्षित जेवढे फुटवे आहेत तेवढे आपल्याला उपलब्ध झालेले आहेत.
बरोबर आहे. होय होय बरोबर आहे.
तर ते आपल्याला बाळबांधणीमध्ये आपल्याला फुटव्याचं लिमिटेशन करायचं आहे.
बरोबर आहे.
त्यासाठी ह्याला मग डोस म्हणजे खताचा जो डोस आहे आपला तो टाकून बाळबांधणी करून घ्यायची.
हो हो हम्म हम्म. तर शेतकरी बांधवांनो, महत्त्वाचा विषय आता फुटवा उत्कृष्ट झालेला आहे. खताचे डोस सगळे झालेले आहेत. फुटवा नियंत्रित करायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला ऐंशी पंच्याऐंशी दिवसाचं जे काही बाळबांधणी आहे, तर थोडासा टाईम पिरियड आपल्या मजूर उपलब्धता, सगळे शेतातले कामं त्याचं हे करून जे आहे ते आता हा प्लॉट एक्झॅक्ट एकशे दोन दिवसाचा झालेला आहे. आता इथं फक्त हे जे काही वरंबा होता जुना सोयाबीनचा तो फोडून इथं माती लावायची आहे, सरीमध्ये माती आता ढकलायची आहे. तर बऱ्याच ठिकाणी काय झालेलं आहे, फक्त ठिबकवर जे आहे ते हे ऊस असल्या कारणानं ह्यांना इथं जे काही निघणारे ढेकळं आहेत तर ते ढेकळं निघू नयेत. साहेब, ढेकळं जर निघाले तर काय अडचण येईल माती लागायला?
नाही, काय होणार, पॉवर टेलरला किंवा ट्रॅक्टरचं जो आपलं फॉरवर्ड रिव्हर्स जो रोटर असतो तर त्याला काय होतंय, ढेकळं निघतात आणि ट्रॅक्टर ते रोटर उड्या मारते असं, म्हणजे व्यवस्थित काम होतं, साफ चलत नाही.
हम्म. हो, रिव्हर्स फॉरवर्ड रोटर. हो, हां, बरोबर आहे, बरोबर आहे. साप चलत नाही, बरोबर आहे.
मग ते आणि जे निघणारा ढेकूळ आहे तो मग काय करतो, असं बाजूला पडतो, परत सरीत येतो.
होय, बरोबर आहे.
म्हणजे बारीक अशी एकसारखी माती लागायला पाहिजे, ते लागत नाही, असं होतं.
समान माती लागत नाही व्यवस्थित, बरोबर आहे. तर ही एक समान माती लागण्यासाठी जी आहे ते आपल्याला माती मऊ करणं गरजेचं आहे आणि ह्याच्यासाठी आपण स्प्रिंकलर चालवणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे, म्हणजे थोडंसं गरजेचं
हे जर आपण व्यवस्थित माती जर मोकळी केली, मऊ केली आणि जर लावलं तर व्यवस्थित आतमध्ये बसण्यासुद्धा मदत होणार आहे.
मदत होणार.
होय. तर शेतकरी बांधवांनो, ज्यांनी कुणाला पुढचं नियोजन जे काही आहे करायचं तर त्यांनी अशा पद्धतीनं जसं तर साहेबांनी नियोजन केलं त्या पद्धतीनं आपण हे नियोजन करून घ्यावं आणि पुढचं माती लावायचं जे आहे ते नियोजन लवकरात लवकर करून घेणं गरजेचं आहे.